तालुक्याला निधी दिला त्या निधीने देखील वाचन करण्यात आलं त्यामध्ये मावळ तालुक्याला अधिकचा निधी दिला असं त्यांच्या बोलण्यासून सातत्याने परंतु माझं एवढंच म्हणणं होतं की मागील वीस पंचवीस वर्षामध्ये बारामतीला जो काही निधी मिळाला त्याचा हिशोब आजपर्यंत मावळच्या जनतेने कधी केला नाही आणि उद्याही करणार नाही परंतु मावळला अधिकचा निधी मिळाला अधिकचा निधी मिळाला हे सातत्याने बोलणं आम्हाला योग्य वाटलं नाही आणि माझी भूमिका मांडली की बारामतीला जेवढा निधी मिळाला तेवढा आजपर्यंत मावळला मिळाला नाही आणि मावळला जर मिळत असेल तर त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय आणि पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनी जो काही निधी दिलेला आहे त्या निधीचं देखील आम्ही स्वागत करतो इतर तालुक्याला देखील मिळावं ही आमची देखील भावना आहे परंतु मावळला अधिकचा निधी मिळत असताना आपण त्यामध्ये कुठलाही खोडा घालू अशी माझी विनंती लोकसभेबद्दल बोलत होत्या तुम्ही विधानसभेबद्दल अचानक उत्तर दिलं तर मावळ लोकसभेबद्दल बोलत होत्या मावळ करायसाठी तुम्ही पटकन उत्तर मावळ तालुक्यापुरता हा विषय होता बाकी विषय नव्हता धन्यवाद आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका